अन्यथा तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करू, भाजपा प्रणित रिक्षा चालक मालक संघटनेचा इशारा. महाराष्ट्र राज्याच्या अध्यादेशानुसार रिक्षा किंवा इतर कालबाह्य झालेल्या वाहनांना शासकीय परवानगीनुसार भंगारमध्ये काढण्यात येते. वाहनधारकाला त्या गाडीची किंमत वजनाप्रमाणे मिळणे अनिवार्य असून देखील कल्याण उपप्रादेशिक परिवहनकडून मिळणाऱ्या रकमेमध्ये भरपूर तफावत असल्याकारणाने भारतीय जनता पार्टी रिक्षा चालक मालक संघटनेने 16 तारखेला कल्याण येथील उंबर्डे येथे उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या मनमानी कारभाराविरोधात एकदिवसीय उपोषण करण्यात आले होते. अधिकाऱ्यांनी उपोषणाची दखल घेत उपोषणकर्त्यांशी चर्चा करून शासनाच्या अध्यादेशानुसार स्क्रॅपच्या रिक्षाचे वजनानुसार वाहनचालकांना योग्य मोबदला दिला जाईल असे आश्वासन दिले. आश्वासनानंतर अधिकाऱ्यांनी अंमलबजावणी केली नाही तर तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करू असा इशारा भाजप रिक्षा चालक मालक संघटनेचे कार्याध्यक्ष दत्ता माळेकर यांनी दिला आहे. लिंबू सरबत पिऊन उपोषणकर्त्यांनी उपोषण सोडले. भाजपा प्रणित रिक्षा चालक मालक संघटनेने कल्याण उपप्रादेशिक विभागाविरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याच्या GRनुसार रिक्षा किंवा इतर कालबाह्य झालेल्या वाहनांना शासकीय परवानगीनुसार भंगारमध्ये काढण्यात येते. या प्रक्रियेदरम्यान महाराष्ट्र शासनाच्या GRनुसार वाहनधारकाला त्या गाडीची किंमत वजनाप्रमाणे मिळणे अनिवार्य असून देखील कल्याण RTOकडून मिळणाऱ्या रकमेमध्ये भरपूर तफावत असल्याकारणाचे सांगत भारतीय जनता पार्टी रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे उपोषण करण्यात आले होते. उपोषण दरम्यान भाजपा पदाधिकारी तिथे आल्यानंतर अधिकारी संतोष बारकुल आणि प्रशांत सूर्यवंशी यांनी बोलणी करण्याकरता रिक्षा चालक मालक संघटनेचे कार्याध्यक्ष दत्ता माळेकर तसेच महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती जमाती मोर्चा सरचिटणीस शशिकांत कांबळे, रवी जाधव, संतोष आतकरे, जयनाथ यादव, किशोर सारखांदे, संजय प्रजापती, रवी सावळे, दीपक पवार, रमेश लोते यांना बोलवले. अधिकाऱ्यांनी चर्चेत आश्वासन दिले.
बऱ्याच 8 महिन्यापासून त्यांना आपण पत्रव्यवहार करतोय की रिक्षा चालकाला रिक्षा स्क्रॅप केल्यानंतर त्याच्या वजनाप्रमाणे पैसे मिळाले पाहिजे.
त्यांना आम्ही पत्रव्यवहार बऱ्याच वेळा केला, पण तरीही काय फरक पडला नाही. नंतर त्यांना लाक्षणिक उपोषण करणार असं पत्र दिलं. त्यावेळेला त्यांनी आम्हाला बोलवलं. बोलून त्या बैठकीमध्ये ठीक आहे आम्ही करू, पण आम्ही सांगितलं की आम्हाला लेखी द्या, पण त्यांनी लेखी काही दिलं नाही. पण आज आम्ही लाक्षणिक उपोषण 3 वाजेपर्यंत केल्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं आहे. त्यांनी सांगितलं की जे कोणी भंगार एजन्सी असतील त्यांना RTOने सर्टिफाय केलेला वजन काटाच तिथे ठेवून तुम्हाला वजनप्रमाणे पैसे दिले जातील. आम्ही त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं. याचं सर्व रिक्षाचालकांनी स्वागत केलं आणि आता आमच्या रिक्षाचालकाला त्याच्या रिक्षाचं जे काय वजन असेल ते वजनाप्रमाणे पैसे मिळतील.
पुढे जाऊन या संदर्भात.
आता बारकुल साहेब असतील यांनी आम्हाला लेखी आश्वासन देऊन आम्ही उपोषण तुर्तास समजा त्यांनी लेखी दिल्यामुळं आम्ही थांबवलं की आमचा आम्ही काटा ठेवून तुम्हाला वजनाप्रमाणे पैसे देऊ. पण काही दिवसानंतर त्यांनी जर असंच एरे मागले असं चालू असेल तर आमच्या संघटनेच्या वतीनं कलेक्टर ऑफिस यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं जाईल.
की शासनाच्या GRनुसार वजन करून त्याचा मोबदला अंदाजे 10 ते 12 हजार रुपये मिळेल. सकारात्मक बैठकीनंतर अधिकारी प्रशांत सूर्यवंशी यांनी कार्याध्यक्ष दत्ता माळेकर यांना लिंबू सरबत पाजून उपोषण सोडवण्यात आले. सर्व रिक्षाचालकांनी आणि इतर वाहनधारकांनी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण व सर्व भाजपा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे तसेच रिक्षा चालक मालक संघटनेचे कार्याध्यक्ष दत्ता माळेकर यांचे आभार मानले. शासनाच्या अध्यादेशानुसार वजन करून वाहन चालकांना योग्य मोबदला दिला जाईल असे आश्वासन दिले. मात्र जर आश्वासनानुसार वाहन चालकांना योग्य मोबदला मिळाला नाही तर तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करू असा इशारा दिला आहे.